छत्रपती संभाजीनगरच्या अ, एका मतमोजणी केंद्रावर आहे, जे मध्य विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी या ठिकाणी केली जाणार आहे. आणि आपण जर बघितलं तर त संपूर्ण तयारी या ठिकाणी अ, प्रशासनाची झालेली आहे. टेबल लावण्यात आलेले आहे. अ, अधिकारी जे आहे तर अ, सगळी तयारी करतायत आणि मतमोजणीसाठी वेगवेगळे क्रमांक देखील या ठिकाणी लावण्यात आले आहे. माझ्यासोबत स्वतः जिल्हाधिकारी साहेब आहेत. अ, सर, उद्याची सगळी तयारी झालेली आहे, काय काय सगळ्या तयारीच्या अनुषंगाने आप- तुम्ही आढावा घेतला आहे?
जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या त्या त्या मतदारसंघाच्या मुख्यालयात होणार नाही. आज आपण या ठिकाणी पाहतोय औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघाचा हा मतमोजणी हॉल पूर्णपणे तयार झालेला आहे. आपण पाहताय या ठिकाणी इकडे एक दरवाजा ओपन करून ठेवलेला आहे. जे एजंट आहेत उमेदवारांचे, काउंटिंगसाठी येणारे जे मतमोजणी प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी हा रस्ता दुसऱ्या बाजूनं ठेवलेला आहे. इथून ते आत येतील आणि हा पूर्ण राऊंडनं ते त्यांच्या त्यांच्या ज्या टेबलवर त्यांना नियुक्ती दिलेली आहे त्याच टेबलवर त्यांना बसण्याचा अधिकार आहे, ते त्या ठिकाणी येऊन बसतील. आपण ज्या दरवाजातून आत आलो त्या ठिकाणाहून अधिकारी कर्मचारी येणार आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्या टेबलला जिथं ड्युटी दिलेली आहे. काल आपण निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये या काउंटिंग स्टाफचं सेकंड रँडमायझेशन केलेलं आहे. त्या सेकंड रँडमायझेशनच्या माध्यमातून कुठला कर्मचारी कुठल्या विधानसभा मतदारसंघातल्या काउंटिंग हॉलला जाणार आहे ते काल निश्चित झालं. थर्ड रँडमायझेशन जे तिसरं रँडमायझेशन आहे ते उद्या सकाळी पाच वाजता होणार आहे आणि त्या त्या विधानसभेतल्या कर्मचाऱ्यांना कुठल्या टेबलवर बसून मतमोजणी करायचं आहे हीच ती उद्या सकाळी ठरणार आहे. त्यामुळं सर्व काउंटिंग स्टाफला आणि काउंटिंग अधिकाऱ्यांना आम्ही पाच वाजता मतमोजणी केंद्रावर हजर राहण्याचे निर्देश दिलेले आहेत. पाच वाजता निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये थर्ड रँडमायझेशन होईल. त्याप्रमाणे ते अधिकारी कर्मचारी त्या त्या टेबलवर जाऊन बसतील. त्यानंतर साधारणतः सहा साडेसहाच्या दरम्यान स्ट्रॉंग रूम ओपन केलं जाईल. ते स्ट्रॉंग रूम ओपन करण्याच्या वेळेस हजर राहावं म्हणून आम्ही सर्व उमेदवारांना पत्र दिलेलं आहे आणि विनंती केलेली आहे की स्ट्रॉंग रूम खुलं करताना तुम्ही या. त्या वेळेपर्यंत ते आले तर ठीक, नाहीतर निवडणूक निरीक्षक जे भारत निवडणूक आयोगाने दिलेले आहेत ते तिथं उपस्थित राहणार आहेत. पूर्ण व्हिडिओग्राफी त्या ठिकाणी केली जाईल, स्ट्रॉंग रूम खुलं केलं जाईल. आठ वाजता सर्व कर्मचारी अधिकाऱ्याला शपथ दिली जाईल गोपनीयतेची, कामकाजाची आणि त्यानंतर बरोबर आठ वाजता पोस्टल बॅलेट पेपरची मतमोजणी न प्रारंभ होईल. सुरुवातीला पोस्टल बॅलेट पेपर मोज सुरू केल्यानंतर त्यानंतर साधारणतः अर्ध्या तासानंतर प्रत्यक्ष इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरची मतमोजणी होईल. आपण बघता हे कुठल्या टेबलवर कुठले कुठले केंद्र येणार आहेत याचंसुद्धा आम्ही मायक्रो प्लॅनिंग प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आता हा टेबल आहे, या टेबलवर हे मतदान केंद्र येणार आहेत, त्यांच्यामुळं त्यांचं कुठं कन्फ्युजन होऊ नये किंवा दुसऱ्या कुठलं मतदान यंत्र त्यांच्याकडे येऊ नये यासाठी पहिल्या राऊंडमध्ये आठ नंबरचं मतदान केंद्र येईल, दुसऱ्या राऊंडमध्ये बावीस नंबरचं येईल, तिसऱ्यामध्ये छत्तीस येईल. अशाप्रमाणे जे काही राऊंड होणार आहेत त्या कंट्रोल युनिट या टेबलवर येतील.
जे उमेदवाराचे मतमोजणी प्रतिनिधी आहे त्यांना सर्व मशीन दाखवली जाईल, सील दाखवलं जाईल आणि त्यांच्यासमोर मशीन ओपन करून रिझल्टचं बटन दाबल्यानंतर जसे उमेदवार निहाय मतं बाहेर येतील ते सगळे त्या एजंटला दाखवलं जाईल, ते सुद्धा लिहून घेतील, काउंटिंग सुपरवायझर ते लिहून घेतील आणि असं प्रत्येक राऊंडचे चौदा टेबलचे चौदा कागद टॅब्युलेशन टेबलवर जातील आणि मग त्याची गोळाबेरीज होऊन प्रत्येक राऊंड घोषित केला जाईल.
बरं, सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांची कशी खबरदारी घेतली आहे, म्हणजे कसं पोलीस बंदोबस्त मत मतदान केंद्रावर असणार, मो मोजणी केंद्रावर असणार, किती टप्पे असणार आहे सगळे?
नाही, प्रत्येक मतमोजणी केंद्राच्या दृष्टिकोनातून थ्री टायर सिस्टीम आपण आयोगाने सांगितली होती. त्यामुळं एकदम बाहेर जो शंभर मीटरच्या परिसरामध्ये बाहेरचा जो बंदोबस्त आहे तो असणार आहे. त्याच्यानंतर जिथून बिल्डिंग आहे किंवा बिल्डिंगचा प्रीमायसेस आहे तिथं सेकंड असणार आहे आणि थर्ड टायर म्हणजे जे दा गेट आहे काउंटिंग हॉलचं त्या ठिकाणी, असे तीन तऱ्हेचे बंदोबस्त आहेत आणि अतिशय कडक बंदोबस्त असणार आहे. जवळजवळ पूर्ण जिल्हाभरामध्ये आपण तीन हजारपेक्षा जास्त पोलीस अधिकारी कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. मोबाईल कुणालाही अलाउड नाही आहे. भारत निवडणूक आयोगाने ज्या अधिकाऱ्यांना परवानगी दिलेली आहे फक्त तेवढ्यांनाच मोबाईल अलाउड आहे, कारण ते ऑनलाईन ओ टी पी वगैरे त्यांना ई टी पी बी एससाठी लागणार असतो आणि आर ओ ई आर ओना कम्युनिकेशनसाठी लागणार असतो. त्यामुळं इतर उमेदवारांचे प्रतिनिधी जे मतमोजणी प्रतिनिधी असणार ते किंवा काउंटिंग स्टाफ किंवा इतर कुणालाही मोबाईल अलाउड राहणार नाही. तशा सूचना आम्ही पोलीस विभागाला दिलेत आणि उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधीला पण आम्ही याची माहिती अवगत केलेली आहे.
बरं, शेवटचा प्रश्न, उद्या जल्लोष करण्यासाठी तुम्ही काही निर्णय घेतला आहे का, बंदी घालण्यात आलेली आहे की? कारण उद्या मोठ्या प्रमाणात उमेदवार जिंकून आल्यावर जल्लोष करतात आणि कायदा सुव्यवस्थेचा अनेक ठिकाणी प्रश्न देखील उपस्थित होऊ शकतो.
त्या दृष्टिकोनातून आमची पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यासोबत चर्चा झालेली आहे आणि एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहू जाता आणि जे वातावरण आहे एकंदरीत त्यामुळं उद्या जे कोणी उमेदवार निवडून येतील त्यांच्या निवडणुकीच्या जल्लोषामध्ये त्यांनी मिरवणूक काढून कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही मिरवणुकीला परवानगी न देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि निवडून आलेल्या उमेदवार बाहेर आल्यानंतर काही कार्यकर्ते एकत्र जमून लगेच मॉब जमतो आणि लगेच सुरू होती अशा पद्धतीनं त्या ठिकाणी होणार नाही याची दृष्टिकोनातून खबरदारी घेण्याच्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. तसंच आम्ही सर्व उमेदवारांनासुद्धा आणि पॉलिटिकल पार्टींनासुद्धा आम्ही विनंती करतोय, शेवटी या शहरातील किंवा या जिल्ह्यातील नागरिकांची सुरक्षितता हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे आणि या हर्षोल्लासामुळं कार्यकर्ते अनेक काही मग घोषणा देतात, त्याच्यातून काही जातीय धार्मिक भावना दुखवल्या जातात आणि त्यातून जर कायदा व्यवस्था निर्माण झाली तर सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं आम्ही सध्या त्यांना परवानगी देणार नाही.
धन्यवाद. हे होते जिल्हाधिकारी दिलीप स्वामीजी आणि त्यांनी आपल्याला उद्या मतमोजणी कशी होणार आहे याची संपूर्ण ए टू झेड माहिती दिलेली आहे. कोणत्या टेबलवर कसे अधिकारी बसतील, प्रतिनिधी कसे येतील आणि पोलिसांचा कसा बंदोबस्त असणार आहे. सोबतच उद्या जल्लोष करण्यासाठी देखील मनाई करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.